श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, ज्या वेळेला आपल्या मुलांनी राजाचा संहार केला, सहस्त्रार्जुनाचा वध केला, त्यावेळेला परशुरामांना स्वतः जमदग्नी म्हणाले की नाही, आपण हे चूक केलंय. अरे, क्षमा हे ब्राह्मणाचं शस्त्र आहे. क्षमया रोचते लक्ष्मीर ब्राह्मी सौरी यथा प्रभा क्षमीणामाशु भगवान स्तुष्यते हरिरीश्वरः. क्षमेमुळेच ब्राह्मणांचे तेज सूर्याच्या प्रभेप्रमाणे चमकते. भगवान श्रीहरीसुद्धा क्षमावान लोकांवरच लवकर प्रसन्न होतात. पुत्रा, सार्वभौम राजाचा वध ब्राह्मणाच्या हत्येपेक्षाही अधिक पापमय आहे. जा, भगवंताचं स्मरण करीत तीर्थयात्रा करून आपलं पाप धुवून टाक, अशी आज्ञा जमदग्नींनी परशुरामांना केली. राजा, पित्रोपशिक्षितो रामस्तथेति कुरुनंदन संवत्सरं तीर्थयात्रां चरित्वाश्रममाव्रजत. आपल्या पित्याने दिलेल्या या शिक्षेचा भगवान परशुरामांनी जशी आपली आज्ञा म्हणून स्वीकार केला. त्यानंतर एक वर्षपर्यंत तीर्थयात्रा करून ते आपल्या आश्रमात परत आले. राजा, कदाचिद्रेणुका याता गंगायां पद्ममालिनं गंधर्वराजं क्रीडंत मप्सरोभिरपश्यत. एकदा रेणुकेची स्वारी गंगेवर गेली होती. गंधर्वराज चित्ररथ कमळपुष्पांची माळ घालून अप्सरांसह विहार करीत आहे असं तिथे तिने पाहिलं. ती पाणी आणण्यासाठी नदीवर गेलेली होती, परंतु तिथे जलक्रीडा करीत असलेल्या गंधर्वाला उत्कंठेने पाहू लागल्यामुळे हवनाच्या वेळेचा तिला विसर पडला. विसर पडल्यानंतर ज्या क्षणी तिच्या लक्षात आलं की हवनाची वेळ टळून गेली आहे, असं पाहून ती महर्षी जमदग्नी शाप देतील असं वाटून भयभीत झाली. लगेच येऊन पाण्याचा कलश महर्षींच्या समोर ठेवून ती हात जोडून उभी राहिली.
पत्नीचा मानसिक व्यभिचार जाणून जमदग्नी क्रोधाने म्हणाले, व्यभिचारं मुनिर्ज्ञात्वा पत्न्या प्रकुपितो ब्रवीत घ्नतैनां पुत्रकाः पापामित्युत्कास्ते न चक्रिरे. पत्नीचा मानसिक व्यभिचार त्यांच्या लक्षात आला. जमदग्नी क्रोधाने म्हणाले, पुत्रांनो, या पापिणीला ठार करा. परंतु पुत्रांनी तसं काही केलं नाही. यानंतर पित्याच्या आज्ञेनुसार राम संचोदितः पित्रा भ्रातुन्मात्रा सहावधीत प्रभावज्ञो मुने सम्यक समाधेस्तपसश्च सः. यानंतर पित्याच्या आज्ञेनुसार परशुरामांनी मातेसह सर्व भावांनाही मारून टाकलं, कारण आपल्या पित्याचे योग सामर्थ्य आणि तपश्चर्येचा प्रभाव ते चांगल्या रीतीने जाणत होते. या कृत्यामुळे सत्यवती नंदन जमदग्नी प्रसन्न झाले आणि म्हणाले, वरेण छंदयामास प्रीतः सत्यवती सुतः वव्रे हतानां रामोपि जीवितंचास्मृतिं वधे. पुत्रा, तुझी इच्छा असेल तो वर माग. परशुराम म्हणाले, तात, माझी आई आणि सर्व बंधू हे जिवंत करा. तसंच मी त्यांना मारलं होतं याची त्यांना आठवण राहिली नाही पाहिजे, असं काहीतरी करा. परशुरामांनी असं म्हणताच झोपेतून उठावं त्याप्रमाणे सगळे सहजासहजी सुखरूप उठून बसले. परशुरामांनी आपल्या पित्याचे तपोबल जाणूनच आपल्या आई आणि बंधूंचा वध केला होता. परीक्षिता, सहस्त्रार्जुनाचे जे पुत्र परशुरामांकडून हार खाऊन पळून गेले होते त्यांना आपल्या पित्याच्या वधाची आठवण होऊन एक क्षणभर सुद्धा चैन पडत नव्हतं. त्यांना सारखं वाटत होतं, आपल्या वडिलांचा वध करणारा परशुराम याला आपण शिक्षा केली पाहिजे. एकदाश्रमतो रामे सभ्रातरिवनंगते. एक दिवस भगवान परशुरामांची स्वारी आपल्या भावांसह आश्रमाच्या बाहेर वनामध्ये गेली होती. ही योग्य संधी आहे, यावेळेला आपण त्याचा सूड उगवला पाहिजे. आपल्या वडिलांना ज्यांनी मारलं आज आपण त्याचा काटा काढला पाहिजे, असा मनामध्ये विचार करून हे त्या आश्रमामध्ये आले. या मुलांनी जमदग्नींची स्वारी अग्निशाळेमध्ये पवित्र कीर्ती भगवंताचं चिंतन करण्यात मग्न होऊन गेलेली बसलेली पाहिली आणि त्याचवेळी त्या पाप्यांनी त्यांना मारलं. परशुरामाची माता रेणुका दीनपणे त्यांना प्रार्थना करीत होती, परंतु ते नीच क्षत्रिय बळजबरीने जमदग्नींचे मस्तक तोडून घेऊन गेले. सती रेणुका शोकाने अत्यंत व्याकुळ झाली. ती हातांनी आपली छाती बळवीत रेणुका दुःख शोकार्ता. सती रेणुका मातेची स्वारी शोक करायला लागली. छाती बडवीत बडवीत ती म्हणायला लागली, रामा, रामा, पुत्र रामा, लवकर ये, अशा हाका मारत जोरजोराने ती ओरडायला लागली. परशुरामांची लांबूनच आईचा हे राम असा करुणा आक्रोश ऐकून तातडीने आश्रमात आली. आश्रमात पित्याला मारलेलं पाहिलं. त्यावेळेला परशुरामांना अत्यंत दुःख झालं. त्याचबरोबर क्रोध, असहिष्णुता, मानसिक व्यथा आणि शोकावेगाने ते दिङ्मूढ झाले. हाय तात, आपण महात्मे व धर्मनिष्ठ होतात, आपण आम्हाला इथे सोडून स्वर्गात का बरं निघून गेलात? अशा प्रकारे विलाप करून त्यांनी पित्याचं शरीर आपल्या भावंडाकडे सोपवलं आणि स्वतः हातात परशु घेऊन क्षत्रियांचा संहार करण्याचा निश्चय करून ताड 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 त्या ठिकाणाहून निघून गेले. अशा प्रकारे परीक्षिता, परशुरामांनी महिष्मती नगरीत जाऊन सहस्त्रबाहू अर्जुनाच्या मुलांच्या छाटलेल्या मस्तकांनी नगरीच्या मधोमध एक मोठा पर्वतच उभा केला. त्या नगरीची लक्ष्मी त्या ब्रह्मघाती नीच क्षत्रियांच्यामुळे नष्ट झालीच होती. त्यांच्या रक्ताची एक मोठी भयंकर नदी वाहू लागली. तिला पाहूनच ब्राह्मण द्रोह्यांचे हृदय भयाने कापत होते. भगवंतांनी पाहिलं की सध्या क्षत्रिय अत्याचारी झालेत, म्हणून हे राजन, त्यांनी आपल्या पित्याच्या वधाचे निमित्त करून 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. समंत पंचकात 9 डोह रक्ताने भरून टाकले. परशुरामांनी आपल्या पित्याचे मस्तक आणून ते त्यांच्या धडाला जोडले आणि यज्ञांच्याद्वारे सर्व देवमय आत्मस्वरूप भगवंताचे पूजन केले. यज्ञामध्ये त्यांनी पूर्व दिशा होत्याला, दक्षिण दिशा ब्रह्मदेवाला, पश्चिम दिशा आध्वर्यूला आणि उत्तर दिशा सामगान करणाऱ्या उद्गात्याला दिली. तसंच आग्नेयादी उपदिशा ऋत्विजांना दिल्या. कश्यपांना मध्यभूमी दिली, उपद्रष्ट्याला आर्यावर्त दिलं आणि दुसऱ्या सदस्यांना राहिलेला भूभाग दिला. त्यानंतर यज्ञाचे शेवट स्नान करून सर्व पापातून मुक्त झाले आणि ब्रह्मनदी सरस्वतीच्या तटावर ढग नसणाऱ्या आकाशातील सूर्याप्रमाणे शोभू लागले. महर्षी जमदग्नींना स्मृतिरूप शरीराची प्राप्ती झाली. परशुरामांकडून सन्मानित होऊन ते सप्तऋषींच्या मंडळात सातवे ऋषी झाले. स्वदेहं जमदग्निस्तु लब्ध्वा संज्ञानलक्षणं ऋषीणां मंडले सोभूत सप्तमो रामपूजितः. परीक्षिता, कमललोचन जमदग्निनंदन भगवान परशुराम पुढील मन्वंतरामध्ये सप्तर्षींच्या मंडळात राहून वेदांचा विस्तार करणार आहेत. ते आज सुद्धा कुणालाही शासन करण्याचा विचार न करता शांत चित्ताने महेंद्र पर्वतावर निवास करीत आहेत. तिथे सिद्ध, गंधर्व आणि चारण यांच्या चरित्राचे मधुर स्वरात गायन करीत आहेत. सर्वशक्तिमान विश्वात्मा भगवान श्रीहरींनी अशा प्रकारे भृगुवंशामध्ये अवतार घेऊन पृथ्वीला भारभूत झालेल्या राजांना अनेक वेळा संपवून टाकलं.
राजा, विश्वामित्रस्य चैवासन पुत्रा एकशतं नृप मध्यमस्तु मधुच्छंदा मधुच्छंदस एव ते. विश्वामित्रांना 100 मुलं होते. त्यापैकी मधल्या पुत्राचं नाव मधुच्छंद होतं, म्हणून सर्व पुत्र मधुच्छंद या नावानेच प्रसिद्ध झाले. भृगुवंशीय अजिगर्ताचा पुत्र जो शुनःशेप, त्याचा विश्वामित्रांनी पुत्र म्हणून स्वीकार केला. त्याचे एक नाव देवरात असेही होते. विश्वामित्र आपल्या पुत्रांना म्हणाले, तुम्ही याला आपला थोरला भाऊ समजा. जो हरिश्चंद्राच्या यज्ञामध्ये यज्ञ पशु म्हणून विकत आणला होता तोच हा प्रसिद्ध भृगुवंशी शुनःशेप होय. विश्वामित्रांनी प्रजापती, वरुण आदी देवांची स्तुती करून त्याला पाशबंधनातून सोडवलं. हाच शुनःशेप देवांच्या यज्ञात देवांनी विश्वामित्रांना दिलेला होता, म्हणून देवहिरात या व्युत्पत्तीनुसार गाधिवंशामध्ये हा तपस्वी देवरात नावाने विख्यात झाला. राजा, विश्वामित्रांच्या पुत्रांमध्ये जे ज्येष्ठ होते त्यांनी शुनःशेपाला मोठा भाऊ मानावा ही गोष्ट आवडली नाही. यावर विश्वामित्रांनी रागावून त्यांना शाप दिला की दुष्टांनो, तुम्ही म्लेंछ व्हा. अशा प्रकारे जेव्हा 49 भाऊ म्लेंछ झाले तेव्हा विश्वामित्रांचा मधला पुत्र मधुच्छंद आपल्या लहान 50 भावांसह म्हणाला की तात, आपण आम्हाला जी आज्ञा कराल तिचे पालन करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. असं म्हणून मधुच्छंदाने मंत्रद्रष्ट्या शुनःशेपाला मोठा भाऊ म्हणून स्वीकारलं आणि म्हटलं, आम्ही सर्व तुमचे लहान भाऊ आहोत. तेव्हा आज्ञाधारक आपल्या मुलांना विश्वामित्र म्हणाले, तुम्ही माझे म्हणणे ऐकून माझ्या सन्मानाचे रक्षण केले, म्हणून तुमच्यासारखे सुपुत्र प्राप्त होऊन मी धन्य झालो आहे. मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुम्हाला सुद्धा सुपुत्र प्राप्त होतील. आज मला जी धन्यता वाटते ती तुम्हाला सुद्धा वाटेल. हा देवरात तुमच्याच गोत्राचा आहे, तुम्ही याच्या आज्ञेत राहा. विश्वामित्रांचे अष्टक, हरित, जय, क्रतुमान आदी आणखीन पुत्र होते. अशा प्रकारे विश्वामित्रांच्या पुत्रांमुळे कौशिक गोत्रामध्ये पुष्कळसे भेद झाले आणि देवराताला मोठा भाऊ मानल्या कारणाने त्यांचे प्रवरही अन्य झाले. राजा, पुरुरव्याच्या आयु नावाचा एक पुत्र जो होता त्याला नहुष, क्षत्रवृद्ध, रजी, शक्तिशाली रंब आणि अनेना असे 5 पुत्र झाले. राजा, आता क्षत्रवृद्धाचा वंश ऐक. क्षत्रवृद्धाचा पुत्र सुहोत्र, सुहोत्राला काश्य, कुश आणि गुत्समद असे 3 पुत्र झाले. गुत्समदाचा शुनक पुत्र झाला. या शुनकाचे पुत्र ऋग्वेदियांमध्ये श्रेष्ठ मुनिवर शौनक झाले. काश्यपाचा पुत्र काशी, काशीचा राष्ट्र, राष्ट्राचा दीर्घतमा आणि दीर्घतमाचा धन्वंतरी हेच आयुर्वेदाचे प्रवर्तक धन्वंतरी देव. हे यज्ञातील भागाचे भोगते आणि भगवान वासुदेवांचे अंश आहे.
यांचं स्मरण केल्याने रोग दूर होतात. धन्वंतरीचा पुत्र झाला केतुमान आणि केतुमानाचा भीमरथ झाला. भीमरथाचा दिवोदास आणि दिवोदासाचा द्युमान. त्याचं एक नाव प्रतर्दन असंही सुद्धा आहे. हाच द्युमान शत्रुजीत, वत्स, ऋतध्वज आणि कुवलयाश्व या नावांनीही प्रसिद्ध आहे. द्युमानाचे अलर्क्य आदी पुत्र आहेत. परीक्षिता, अलर्क्याखेरीज दुसऱ्या कोणत्याही राजाने 66,000 वर्ष तारुण्य अवस्थेत राहून पृथ्वीचं राज्य उपभोगलं नाही. हा अलर्क्य 66,000 वर्ष तारुण्यावस्थेमध्ये होता. राजा अलर्क्याचा पुत्र झाला संतती, संततीचा सुनीथ, सुनीथाचा सुकेतन, सुकेतनाचा धर्मकेतू आणि धर्मकेतूचा सत्यकेतू. सत्यकेतूपासून धृष्टकेतू, धृष्टकेतूपासून राजा सुकुमार, सुकुमारापासून वितिहोत्र, वितिहोत्रापासून भर्ग आणि भर्गापासून राजा भार्गभूमीचा जन्म झाला. हे सगळे राजे क्षत्रवृद्धाच्या वंशात काशीपासून उत्पन्न झालेले राजे होते. रंभाच्या पुत्राचे नाव होते रभस. त्यापासून गंभीर आणि गंभीरापासून अक्रियाचा जन्म झाला. अक्रियाच्या पत्नीपासून ब्राह्मण वंश चालू झाला. आता आनेना याचा वंश ऐक. आनेनाचा पुत्र होता शुद्ध, शुद्धाची शुची, शुचीचा त्रिककुद आणि त्रिककुदाचा धर्मसारथी. धर्मसारथीचा पुत्र होता शांतरय. शांतरय आत्मज्ञानी असल्या कारणाने कृतकृत्य झाला होता. रजीचे अत्यंत तेजस्वी असे 500 पुत्र होते. देवतांनी प्रार्थना केल्यावरून रजीने दैत्यांचा वध करून इंद्राला स्वर्गाचं राज्य प्राप्त करून दिलं. परंतु आपल्या प्रल्हाद आदी शत्रूंपासून भीती असल्यामुळे त्याने ते स्वर्गाचे राज्य पुन्हा रजीला परत दिलं आणि त्याचे पाय धरून आपल्या रक्षणाचा भार त्याच्यावर सोपवला. जेव्हा रजीचा मृत्यू झाला तेव्हा इंद्राने मागणी करून सुद्धा रजीच्या पुत्रांनी स्वर्गाचे राज्य त्याला परत दिले नाही. ते स्वतः यज्ञातील भाग सुद्धा ग्रहण करू लागले. तेव्हा इंद्राच्या प्रार्थनेवरून गुरु बृहस्पतींनी अभिचार विधीने हवन केलं. यामुळे ते धर्ममार्गापासून भ्रष्ट झाले. तेव्हा इंद्राने सहजपणे त्या रजीच्या सर्व पुत्रांना मारून टाकलं. तेव्हा इंद्राने रजीच्या पुत्रांना मारल्यावर त्यापैकी कोणीही जिवंत राहिलं नाही. क्षत्रवृद्धाचा नातू कुश यापासून प्रति, प्रतिपासून संजय आणि संजयापासून जयाचा जन्म झाला. जयापासून कृत, कृतापासून राजा हर्यवर्ण, हर्यवर्णापासून सहदेव, सहदेवापासून हीन आणि हिनापासून जयसेन नावाचा पुत्र झाला. जयसेनाचा संस्कृती, संकृतीचा पुत्र झाला महारथी जय. क्षत्रवृद्धाच्या वंश परंपरेमध्ये एवढे राजे झाले. आता तुला मी नहुष वंशाचं वर्णन सांगेन उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.